सद्गुरूंची गाथा. ओम नमः शिवाय. परमपूज्य आईकृत सिद्धारूढ वैभव. बेल सहावा. एकदा एकनाथांकडे त्यांचे शिष्यत्व पत्करावे या उद्देशाने एक इसम त्यांच्याजवळ आला आणि तो आपल्याला उपदेश देण्याबद्दल विनंती करू लागला. पालत्या घागरीवर ओतलेले पाणी जसे फुकट जाते, तद्वत विषयासक्त मनाला केलेला बोध फुकट जातो. तो गृहस्थ एकनाथांच्या शेजारीच राहत असून त्याची टिंगल करीत असे. त्यामुळे त्याला जर उपदेश दिला तर त्याचा काही उपयोग होणार नाही म्हणून मुद्दाम तो दिवस टाळण्यासाठी एकनाथांनी आजचा दिवस चांगला नाही, तेव्हा पुढे उत्तम दिवस पाहून तुम्हाला मी कळवीन असे सांगून त्यांची पाठवणी केली. 2 वर्षानंतर एके दिवशी पुन्हा तो गृहस्थ येऊन उपदेश द्या, उपदेश द्या असे म्हणून सारखे त्यांना पाठीशी लागला. तेव्हा उद्या सकाळी 8 वाजता या असे एकनाथांनी त्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी घरातील मंडळींना तुम्ही पूजेचे सर्व साहित्य तयार ठेवा, फक्त पाणी मात्र ठेवू नका असे एकनाथांनी सांगून ठेविले. इतक्यात उपदेश घेणारा गृहस्थ आला आणि एकनाथांना ओटीवर मांडी घालून स्वस्थ बसला. आधी ठरवून ठेवल्याप्रमाणे एकनाथ आज या मंडळींना झाले तरी काय, पूजेचे सर्व साहित्य ठेविले पण पाणीच ठेविले नाही असे म्हणून तांब्या घेऊन ते आत बाहेर फिरू लागले. एकनाथ जेव्हा बाहेर आले तेव्हा तो गृहस्थ म्हणाला, महाराज मला उपदेश कधी देणार? एकदाचा उपदेश द्या म्हणजे निश्चिंतपणे शेताकडे जाण्यास मला बरे पडेल. एकनाथ म्हणाले, आहो तुम्ही 2 वर्षापासून उपदेश द्या, उपदेश द्या म्हणून सारखे माझ्या पाठीशी लागलात, पण पूजेला मात्र हवे म्हणून तांब्या घेऊन मी केव्हापासून आत बाहेर फिरतो हे तुम्ही प्रत्यक्ष पाहून सुद्धा आपण पाणी आणतो असे म्हणू शकला नाही. वास्तविक तुम्ही सोवळ्यात होता तेव्हा लगेच उठून जर पाणी आणले असते तर आज तुम्हाला उपदेश मिळालाच असता. आळसामुळे केवळ 50 पावलावर असलेले फूटचे पाणी जर तुम्ही आणू शकला नाही तर उपदेश घेऊन गुरूंच्या सेवेसाठी काया वाचा मन धन शिजवणे हे तुम्हाला कसे साधेल? अजून तुमच्या ठिकाणी उपदेशाची तयारी दिसत नाही, तेव्हा पुढे पाहू असे सांगून एकनाथांनी त्याला पाठवून दिले. एकनाथ रात्री सर्वत्र सामसूम झाल्यावर रामायण लिहित असत. एके दिवशी सीताशुद्धीला जाण्यासाठी मारुतीने उड्डाण केले हा मजकूर लिहीत असता एकनाथांनी पण उड्डाण केले. ते जाऊन शेजारच्या अंगणात पडले. शेजारचा गृहस्थ बाहेर ओटीवर निजला होता. आवाज ऐकून तो एकदम जागा झाला. जवळ जाऊन पाहतो तर त्याला एकनाथ दिसले, पण एकनाथांच्याबद्दल त्याला काहीच उलगडा होईना, कारण ते देहभानावर नव्हते. जेव्हा हातातील कागद व त्यावरील सीताशुद्धीचा मजकूर त्याने पाहिला तेव्हा त्याला साधारण कल्पना आली. त्यावर त्याने एकनाथांच्या टाळूवर पाणी घातले आणि डोळ्यांना पाणी लावले, तरी ते भानावर आले नाहीत. शेवटी त्या गृहस्थाने एकनाथांना आपल्या पाठीवरून नेऊन घरी पोहोचविले. त्यानंतर ते भानावर आले. त्या क्षणी त्या गृहस्थाने त्यांना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हापासून त्या गृहस्थाला त्यांच्याविषयी आदर वाटू लागला. पुढे एके दिवशी त्याने एकनाथांच्याकडे उपदेश मागितला असता एकनाथांनी त्याला उपदेश देऊन कृतार्थ केले. ज्याच्या ठिकाणी निष्ठेचा ओलावा असतो त्यासच संत उपदेश करतात. वाऱ्याच्या झुळुकीसरशी उडणाऱ्या गवताच्या काडीप्रमाणे असलेल्या निष्ठेला संतांजवळ स्थान नाही, कारण निष्ठेशिवाय उपदेश फलद्रूप होत नाही. गुरुपाशी अनुग्रह घेतला आणि त्यांची थोडीशी मर्जी संपादिली की त्यांच्या सहवासात राहावयास मिळते असे कित्येक समजतात. त्यामुळे त्यांना कुठे थारा ते आपल्या आराम राहायला मिळेल म्हणून गुरुजवळ अनुग्रह घेण्याचा प्रयत्न करतात. त्याप्रमाणे राहिलेले समर्थांच्या सान्निध्यात पुष्कळसे लोक होते. त्यापैकी एकाला बरोबर एके दिवशी समर्थ निघाले. कारण तो ब्राह्मण प्रपंच त्रासदायक असून परमार्थ म्हणजे आरामीचा असे समजत असे. समर्थांच्या बरोबर फिरण्यात त्याला कधी थंडीचा तर कधी उन्हाचा त्रास होई. कधी गावात कधी जंगलात फिरावे लागे. कधी फानगे खायला मिळे तर कधी उपास घडे. त्यामुळे थोडक्याच दिवसात त्याला समर्थांचा सहवास नकोसा वाटू लागला. पण कष्ट करण्याची तयारी नसल्यामुळे तो घरी जाऊ शकला नाही. पुढे एके दिवशी तुकारामांची कीर्ती त्या ब्राह्मणाच्या कानावर आली. तेव्हा तो कुणासही न कळत देहूला गेला आणि महाराज, मला अनुग्रह द्या असे म्हणाला. तेव्हा तुकोबा म्हणाले, यापूर्वी कोणाचा तू अनुग्रह घेतला होतास काय? तो म्हणाला, होय, मी रामदासांचा अनुग्रह घेतला होता. तुकोबा म्हणाले, मग आता आमचा का मागतो? सर्व संतांचे सांगणे एकच, फळ मिळायला पाहिजे तर.
कष्ट केलेच पाहिजेत. एकदा अनुग्रह घेतल्यानंतर पुन्हा अनुग्रह घ्यायचा नसतो. त्यावर तो उपदेश देण्याबद्दल फारच आग्रह करू लागला. तेव्हा तुकोबा म्हणाले, तुमचा हट्टच असेल तर त्याचा मंत्र त्याला परत करून या, म्हणजे मी तुम्हाला उपदेश देईन. त्यावर तो ब्राह्मण पुन्हा समर्थांच्याकडे गेला आणि त्यांच्याजवळ आपण उपदेश दिलेला परत घ्यावा अशी त्याने विनंती केली. तेव्हा समर्थांनी त्याला तोंडात पाण्याची चूळ घे आणि अनुग्रहाचा मंत्र म्हणून त्या पलीकडच्या खडकावर ती चूळ थुंक आणि जा असे सांगितले. त्याप्रमाणे त्या ब्राह्मणाने करताच तो दगडावर श्री राम जय राम जय जय राम अशी अक्षरे उमटली. त्यानंतर समर्थांना नमस्कार करून तो तेथून देहूला निघाला. तोवर म्हणजे त्यांची वाचाच गेली होती. डळमळीत श्रद्धेचा परिणाम काय तर तो हाच. वाचाही गेली आणि संतांचे सहाय्यही गेले. त्यानंतर तो रडत रडत तुकोबांच्याकडे गेला आणि त्याने खुणेनेच वाचा केल्याचे सांगितले. ते ऐकून तुकोबांचे हृदय कळवळले. त्यावर त्या ब्राह्मणाला घेऊन ते समर्थांच्याकडे गेले. तुकोबांच्या सांगण्यावरून समर्थांनी त्या ब्राह्मणाला ती अक्षरे चाटावयास सांगितली. ती चाटल्याबरोबर त्या ब्राह्मणास वाचा फुटली. त्यानंतर तो आपल्या घरी गेला. तार बारीक करण्याकरिता एकदा सोनाराच्या हाती तारेचे टोक मिळावे लागते. त्यावर तो ती तार भराभर ओढून हवी तितकी बारीक करतो. त्याप्रमाणे माणसाचे मन एकदा संतांच्या हातात आले की त्यास सुधारण्याची, आत्मस्वरूपाची जाणीव करून देण्याकरिता ते खटपट करीत असतात. पंढरी क्षेत्रात गैबीनाथांचा शिष्य नरहरी नावाचा एक सोनार राहत असे. हा अत्यंत प्रामाणिकपणे वागे. त्यामुळे इतर सोनारापेक्षा त्याचेकडे सहजच अधिक गिऱ्हाईके जमत असत. तो कट्टा शंकराचा उपासक होता. त्यामुळे तो इतर देवतांच्या दर्शनार्थ जात नसे. पंढरी नजीकच्या एका खेड्यात राहणाऱ्या एका सावकाराने आपल्याला पुत्र झाला तर पांडुरंगाचा सोन्याचा कडदोळा देईन असा नवस केला होता. त्यांची ती इच्छा पुरी झाल्यावर पांडुरंगाला कडदोळा करण्याकरिता तो सावकार एके दिवशी नरहरी सोनाराकडे आला आणि त्याने कडदोळ्याचे माप व सोने त्याच्या स्वाधीन केले. कडदोळा तयार झाल्यावर सावकाराने तो पांडुरंगाच्या कमरेला घातला तेव्हा तो एक वितभर कमी पडला. म्हणून पुन्हा माप घेऊन सावकाराने परत कडदोडा करण्यास सांगितले. दुसऱ्या खेपेस एक हातभर जास्तच झाला. त्याप्रमाणे 6 वेळा झाल्यावर सावकार नरहरीला म्हणाला, अहो नरहर बुवा, माप घेण्यात आमचे खोटे चुकत नाही, काही कळेना. तेव्हा तुम्हीच एकदा देवळात चला आणि स्वहस्ताने माप घेऊन या. त्यावर सावकारांच्या अत्याहस्तावर डोळ्याला चिंधी बांधून नरहरी देवालयात गेले. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.